नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मनसेच्या निर्णयामुळे उद्धव ठाकरे झाले नाराज, नगरसेवकांसमोर मनातलं सगळं बोलले. मातोश्रीवर नेमकं घडलं काय, काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा. सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघायला मिळतील. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्याने राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. सत्तेत असल्याशिवाय काहीतरी मिळणार नाही. इतके दिवस केडीएमसी मध्ये जो खेळ सुरू होता तो आम्हाला थांबवताना दिसत नव्हता, तो थांबवण्यासाठी आम्ही शिंदेंना पाठिंबा दिला आहे असं राजू पाटील यांनी सांगितले आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांना आम्ही आमच्या आकड्यांचं गणित सांगितलं तेव्हा त्यांनी सुचवलं की तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या असंही राजू पाटील म्हणाले आहे. दरम्यान कल्याण डोंबिवलीतील या ट्विस्टमुळे विविध चर्चांना उधाण आले आहे. तर कल्याण डोंबिवलीतील या सगळ्या राजकारणावर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील नगरसेवकांनी काल उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी कल्याण डोंबिवलीमधील नगरसेवकांना धीर दिला, तसेच तुम्हाला सन्मानजनक वागणूक मिळेल असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितले. नगरसेवकांनी आम्हाला दोन्ही पक्षांकडून संपर्क साधला जात आहे आणि प्रस्ताव समोर ठेवले जात आहेत, याबद्दल नेमकं काय करावं याबद्दल विचारणा केली आणि उद्धव ठाकरेंचा मार्गदर्शन मागितलं. त्यावर उद्धव ठाकरेंनी त्यांना आपण विरोधी पक्षात बसणार आहोत, मात्र यामध्ये सुद्धा तुम्हाला सन्मानजनक वागणूक मिळेल यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू असं आपल्या नगरसेवकांना म्हटलं आहे.